कुलकर्णी गुरुजी यांचा जीवन गौरव सन्मान या ठिकाणी संपन्न होत आहे. सर्वांनी एकदा प्रचंड टाळ्यांच्या कडकडाटामध्ये आपल्या सर्वांच्या वतीनंही त्यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. 94 वर्षाचं अनुभवानं समृद्ध असलेलं हे आयुष्य, 94 वर्षाचा अनुभवाचा वारसा आपल्या पाठीशी आपल्या शहरामध्ये आहे. त्याबद्दल मी पुन्हा एकदा मंचाच्या वतीनं व सर्व मान्यवरांच्या वतीनं गुरुजींचं मनपूर्वक अभिनंदन करतो. त्यांचा जीवनगौरव सोहळा या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते.
तुमच्या सौभाग्यवती सुमनताई प्रभाकरराव कुलकर्णीजी, आजच्या व्यासपीठावर उपस्थित असलेल्या माजी खासदार रुपाताई पाटील.
असलेलं हे आयुष्य, 94 वर्षाचा अनुभवाचा वारसा आपल्या पाठीशी आपल्या
आणि म्हणून अशा कर्मयोगाचा सन्मान झाला पाहिजे. ही सगळ्या आमच्या संयोजन मंडळाची त्या ठिकाणी मनीषा होती आणि ती सुद्धा एका कर्मयोगी व्यक्तींच्या हस्ते बाबा.
पुस्तकाचं प्रकाशन या ठिकाणी संपन्न होत आहे. शॉल, फेटा, सन्मान चिन्ह, मानपत्र व बुके.
सन्मान चिन्ह द्या, सन्मान चिन्ह.
अतिशय चांगला लाभलाय असंच म्हणावं लागेल. आणि म्हणून त्यांनी त्यांचे त्याही आपल्याला या विद्यालयाच्या बरोबर तुमच्या बरोबर काही मोठ्या साक्षीदार आहे असं आपल्याला वाटतं. आणि म्हणून सुमनताईने आपलं जवळजवळ 72 वर्ष, आता 72 वर्ष झाले लग्नाला, आणि तुझे अजूनही 72 वर्षाचं जोडपं जशाच्या तसं आहे. तुमचं दोघांचंही वय 100च्या पुढे जावो. आणि आपणही जरा, मला वाटत नाही 94चं कोणी समोर बसलं असेल तर सुद्धा काही जण विरोध करतात, असंही आपण चित्र पाहिलं. तर गुरुजीकडे बघा आणि आपलं धोरण ठरवा की 6 भाषा त्याला येत असेल तर किमान आपल्या नव्या विद्यार्थ्याला.